नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये statistical investigator याचं document verification आणि vacant post ज्या ठिकाणी आहेत महाराष्ट्र राज्यात, संपूर्ण राज्यात, त्याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तसेच तुम्ही जर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही आपला UpMate हा टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण document verification आणि vacant post एवढीच माहिती बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना पदाबद्दल काय माहिती पाहिजे, जॉब चार्ट, कामकाज, पोस्टिंग, ट्रान्सफर, प्रमोशन, त्यासाठी ऑलरेडी आपण प्रिव्हियस दोन तीन व्हिडिओ बघितले आहेत. आपल्या स्टॅटिस्टिक्स या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये मी पदाबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे ती माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. फक्त व्हेरिफिकेशन आणि vacant post ह्या दोनच पॉईंट मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तुम्हाला document verification schedule आलेलं आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी तुमचं document verification होणार आहे. सोमवारी सकाळी दहाचं तुम्हाला रिपोर्टिंग आहे. दहाच्या आत तुम्हाला तिथं शक्यतो तुम्ही पोचा. सर्व तुमचे कागदपत्रे तुम्हाला मेलही आले असतील बघा, चेक करत राहा. स्पॅम फोल्डर चेक करा, जेणेकरून तुमच्या मे बी स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा ते त्यांचं पत्र जाऊ शकतं किंवा तुम्हाला फोन्ससुद्धा आले असतील मे बी. तर त्यांचं ऑफिस जे आहे हे ऑफिस आहे तुम्हाला नायडू हॉस्पिटल कंपाऊंड जे आहे स्टेशनच्या बाजूला, त्या ठिकाणी पाठीमागच्या साईडला तिथं तुम्हाला जायचं आहे. तिथं त्यांचं मेन ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि तुम्हाला ऑर्डरही दिली जाईल. टोटल वॅके कॅन्डिडेट्स काउंट आहेत सिक्स्टी सिक्स. तुम्हाला जर काय या भरतीबद्दल किंवा व्हेरिफिकेशनबद्दल काय अडचण असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. डॉक्युमेंटची सुद्धा आपण या अगोदर जी व्हिडिओ केली होती प्रिव्हियस म्हणजे कट ऑफची एक्सपिरियन्सची, त्यामध्ये ऑलरेडी मी डॉक्युमेंट डिस्कस केले असतील. तुम्हाला सुद्धा ते चेकलिस्ट आलेले असेल तर ते document original plus xerox copy तुमच्याजवळ तयार ठेवा. तुम्हाला सोमवारी त्या ठिकाणी सव्वीस तारखेला पोचायचं आहे. सोबत जे चेकलिस्ट आहे तसेच बाकीचे काय सर्व डॉक्युमेंट असतील ते सुद्धा सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऐन टायमिंगला तुमची धावपळ होणार नाही. जे चेकलिस्ट आहे ती तर ठेवाच, परंतु बाकी ज्या तुमचे डॉक्युमेंट्स असतील, एज्युकेशनल असतील किंवा बाकी सर्वच्या, हे सुद्धा सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला इमर्जन्सीमध्ये जर काय लागले तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. यानंतर vacant post ज्या ठिकाणी आहेत त्या कार्यालयाची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये साधारणतः एक जागा पकडून चाला, जे कार्यालयाचं नाव असेल त्या कार्यालयामध्ये तुमची यादी असणार आहे. त्या ठिकाणी पहिलं जे कार्यालय आहे तेच बघा, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद जालना या ठिकाणी एक तुमची जागा असेल इन्व्हेस्टिगेटरची. त्यानंतर Z P Dhule, Z P Gondia, Z P Gadchiroli, Z P Nagpur, Z P Bhandara या ठिकाणी प्रत्येक एक पोस्ट वॅकंट आहे अन्वेषकची. त्या ठिकाणी तुम्हाला पोस्टिंग भेटू शकतं. आता हे पोस्टिंग मे बी तुमची चॉईस असेल किंवा त्यांची चॉईस असेल, ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर कळेलच, त्यानुसार तुमचं पोस्टिंग हे तुम्हाला दिलं जाईल.
त्यानंतर झेड पी बीड बघा, जिल्हा परिषदेचे ऑफिस आहेत, त्यामध्ये तुमची एक जागा असते, पोस्टिंग असतं आणि एक टी बी ऑफिस असतं जिल्हा ठिकाणी असतं. बाकी सर्कल ऑफिस आणि स्टेट ऑफिसच्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग असतं. तर ज्या ठिकाणी झेड पी आहेत त्या त्यांचं नाव दिलं आहे पदांचं. तसेच कोल्हापूरचं कुटुंब कल्याण प्रशासन केंद्र त्या ठिकाणी जागा रिक्त आहेत. पुण्याचं तसंच आहे, कुटुंब कल्याण प्रशासन केंद्र अमरावती, नागपूर. जिल्हा क्षयरोग कार्यालय म्हणजेच टी बी ऑफिस, तुमचं टी बी ऑफिसला सुद्धा पोस्टिंग असतं आणि झेड पीला सुद्धा पोस्टिंग असतं. दोन जागा असतात जिल्ह्याला, बाकी प्रशासकीय केंद्र, स्टेट ऑफिस, सर्कल ऑफिस. तर ही जी यादी आहे ही यादी बघून घ्या. या ठिकाणी व्हॅकंट पोस्ट प्रत्येकी प्रत्येक कार्यालयाला एक व्हॅकंट पोस्ट अशी कार्यालय तुम्हाला दिलेली आहेत. तुमच्या ठिकाणी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या कार्यालयातली जर जागा असतील तर ते तुम्ही बघून घेऊ शकता. टोटल I think six पासष्ट ते सहासष्ट जागा तुमच्या भरणार आहेत. त्यातील सर्व ऑफिसची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, ही तुम्ही बघून घेऊ शकता. तुमच्या जवळ किंवा तुमच्या आजूबाजूला जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला जागा उपलब्ध आहेत का हे तुम्हाला यावरून समजेल. व्हिडिओ पॉज करून बघू शकता किंवा जेणेकरून तुम्हाला सर्व सर्व यादी ही काळजीपूर्वक तुमच्या लक्षात येईल, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. तर लक्षात ठेवा की ही होती यादी. तुम्हाला सव्वीस तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला ऑलरेडी आलेली असेल, तसं तसंच आपण त्यांच्या वेबसाईटसुद्धा पब्लिश केलेलं आहे की हे डॉक्युमेंट तुम्हाला आणायचे आहेत. तुमच्या काय शंका असतील, काय प्रश्न असतील तर बिनधास्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचा रिप्लाय मी नक्की देईन. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो, लवकरच तुम्ही शासन सेवेमध्ये रुजू होणार आहात. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.